होय बोला की काय करते तू काय ना कामावर ते तुला विचारायला सांगितलं विचारलं की नाही विचारलं का नाही विचारलं तुमची तुम्ही कमवून करा की काय करा तुम्हाला पैसे लागायचे ना तुम्ही कमाव हो की मग अ थोडे पैस पैसे दिले म्हणून काय होणार आहे नाहीत माझ्या बाबाकडे पैसे नाहीत माझी नाही ते नक सांगू पैसे पाहिजे मला तुझ्या बापाला फोन करून सांग मस्त पैसे वालाय तू बाप माझ्या बापाकडे पैसे ना तुम्ही तुम्ही बघा तुमचं कमवून मग अंडी घालतोय नीट बोला काय नीट बोला ते नको सांग मला पैसे आजचे आज पाहिजे रोज उठून सुटून तेच मागायचं काय यायला सगळं काम धंदा सोडून देतो बसतो तुझ्या या तु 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 तुम्हाला कोण बसा म्हणलंय माझ्या पैसे तुझ्या आज बोल नको बर का तुला आधी सांगतोय फोन कर आता चल नाही नाही म्हणजे मागणार नाही नाही म्हणजे मग तुझा काही तर राहून उपयोग नाही चल कसलं ढकलू नका मला नीट सांग तू मला मी काय नीट सांगते तू काय सांगणार आहे माझं घर आई तो तेव्हा पण दिलंय काय बापानं पण माझ्या सासर कडलं तर आहे ना घर मग तीच म्हणलं तेव्हा पण दिलंय काय तेव्हा मी राहणार आहे कुणाला आणायचं ते आणून बघा ना तसलं काय नको सांगू तू जर नाही पैसे आणलं तू उद्या दुसरी बायको आणतो नाही बघ मग मी आहे नाही तर बसलेली उमरेत कसं आणता बघते ना येते तू काय करणार आहे काय करणार आहे तू काय करणार आहे चांगलं आहे भारी आहे तुमचं मस्त आहे काय मस्त आहे हो चल पैसे घेऊन येते तिथे नाही मी नसत जाणार नसते जाणार तुला सांगितलं कळत नाही एकदा पैसे घेऊन यायचे आजच्या आज ते काय सांगू नको आजच्या आज पैसे घेऊन ये मला तशीच पण तू इथं काय गरज नाही निघ चल ओ तुम्हाला नीट सांगते माझ्या अंगल टच करू नका तुम्हाला नीट सांगते काय करणार तू काय करणार तू नवरे लागणार आहे का तू तुम्हाला सांगते तुम्हाला आता पण सांगते माझ्यावर हात उचलू नका नवरे हात उघडणार का आता आता तर शंभर टक्के मी दुसरी बाईक वाढणार आहे आनंदर बघा की बघते मग तुमचं मग मी तुला पण दाखवतो संध्याकाळी काय दुसरी बायको आणली तिथून पुढे लग्न कशासाठी केलं ह्यासाठी केलं का लग्न तुम्ही तुम्ही सारखा माणसाने पाण्यात मराय पाजेल जाऊन तुझ्या सारखी पण मग पैसे घेऊन याल पाहिजे काचा कच घरून तुम्ही जा कष्ट करा की कष्ट करायला तुमच्या हातात बसलोय वेळ तेव्हा मग चालू ना होत आहे पण हळूहळू आता अर्जंट म्हणून सांगतोय ना का त्यांच बुडवणार आहे आपण नाही मी जात नसते माझ्या बापाकडे तो बाप जाईन तू नाही गेले

का पोरीने फोन केला उग मला काय विचारा तुमच्या पोरीला पैसे मागायला लागते का हो कसले पैसे नवऱ्यावर हात उचलती ती नाही सांगितलं अय नवऱ्या मारलं काय तू नाही हो पप्पा का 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 काय पण म्हणायला लागल्यात काय पण काय लागलं वेळ काय पण सांगायला बघा पोरगी बारीक आहे झाले असं काय चूक सोडून द्यायचं म्हणतो तिथले तुम्ही हा असं कुठं डोक्यात राग घालून चालत असते का नवीन लग्न झालेलं का तुमचं कसं आपलं जोडीने मस्त राहायचं तुम्ही पाहिलं कळत आहे का तू का ये ना त्याचा शब्द आपला आहे ना धरत नको जाऊ काय बोललं बोललं चालतंय आपलं नवरा आहे शेवटी पावसाने जोडलं नवऱ्याने मारलं नसतं डोक्यात ठेवायचं बघून तरी द्यायचं असं चांगलं औषध चांगलं तरी झालं असतं म्हणजे आम्ही वाईट केलं असलं संकट हे करून औषध बर्बाद झालं माझं हे बघ ते आता काय नसतं बर्बाद झालं तर जा जागतो बापर न्या पाहून हिला थांबा तुम्ही तुम्ही डोक्यात राग ना का घालून घेऊ सांगतो मी बारीक आहे अजून कशाने बारीकी पाहून सांग सकाळी लेकर होत्या हिला ठीक आहे पण आता तुम्ही आहे सांभाळून घ्या सांभाळून घेतोय म्हणून तर थोडं घ्यायचं सांभाळून तिच्या आमच्या तोंडाकडे बघा बाबा संसाराकडे तुमच्याकडे बघूनच राहिलंय घेऊन तुम्ही आई बापाला मग आणि मग कसं राहिलं पाहिजे तुम्ही राव हा असलं भाषा शोभती होई तुम्हाला गेलं सोडून द्यायचं तिथले तिथं मला सारखं धमकी देतय काय घराच्या बाहेर जा आणि बापाकडनं म्हणून गेला असेल शब्द एखादा चुकून त्यांच्याकडनं काय तर म्हणले असते ना आणि दुसरी बायको करून म्हणतात म्हणायला काय त्यांचं आता बोलला असते ना रागाने ती म्हणून काय आणली ग लगेच दुसरी करून ती बरं दिसलं हिला दुसरी बायको करून आणली असं शब्दात नाही पकडायचं नावऱ्याला तू जा एखादा शब्द गेला असेल ना चुकीचा त्यांना त्यांनी ते तेच सांगले का आम्हाला ते बसलेत ना ग तू आपलं शांत राहा जरा डोक्यात राग नका घालून घेऊ झालं गेलं तिथलं तिथलं सोडून द्या शब्दांनी शब्द धरत बसला तुमचं कधीच जमायचं नाही कळलं का आता का सांगा की बोला की आता मागे बसून तर म्हणता की पैसे दे पैसे दे म्हणून कायच पैसे पाहुणे ही काय पण बोलायला लागली आता या बघा आणि तुला बी सांगतो मी मागितले असतील पैसे म्हणते आपलं माणूस आहे म्हणून मागितलं ना मला बी मागितलं असताना सर माहिती तो भाग व्या पण लागली मदत तर आम्ही करणार आहे की त्यांना पुढं आमची पोरगी दिली त्यांना आणि नसलं तर नाही म्हणून ना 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 मी तरी कुठून आणून देणारी कळतय हिला कळत आहे का हा लागली मदत तर आपलं मागितलं बा त्यांनी थोडंफार त्यात काही एवढं तुम्ही काय आहे ते आम्ही दोघं बघून घेऊ ना तुम्ही ना हिला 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 काय काडीची अक्कल नाही पाहुणा तुम्हाला माहिती असत का घरच नाही नाही माहिती वगैरे मी तुमच्या घरात चोवीस तास ना बसून पण निदान मोर तरी उलट नको बोलू त्याला तुला कळतं का नाही काय उद्या लोक काय म्हणतात पुरीला हिवळ का नाही ना तू या बाजूने बोलता नाही परत असं नको वागू बघा तुम्हीच दिले असले लग्न लावून बघा तुम्हीच आता या आयुष्यभर मला असा ही पिढा असली माग माझ्या झालं ते सोडा इथले इथं मी सोडून देतोय पण आता ही धरून बसती का अरे सारे सकाळ धरून फुगून बसली अरे तुला बी एवढं बोलत नको जाऊ बोलायचं तुझं काहीच काम नाही त्यांना जावा तू तुझ्या बापाच्या घरात येऊन खाईन तावा त्यांना बोलायचं काय दे हा राहू द्या नाही तो कष्ट करतोय कसं काय असं ना आणि मागितले पैसे नाही द्यायचे द्यायचे ते आम्ही आमचं बघून घेऊ आणि तुम्ही बी पाहुणे कशाला असल्या गोष्टी म्हणून बोलता तिला काही बी हा पैसे पैसे दे एवढी नडे का तुम्हाला नड आहे थोडी पण मी नाही हिला आपलं म्हणलं सकाळी चाललं आमचं थोडं पण मी लागत असत म्हणलं असतो तुम्हाला तुम्ही दोघं बी आमच्या पोरासारखी एकच सांगतो तुम्हाला दोघांना बी शब्दांनी शब्द वाढतो आपलं तोंड पण ठेवलं ना सगळं व्यवस्थित होते कळलं का बरं राहू हो द्या पप्पा चला घरात हा चला जयनगर घालून घेत जाऊ काय आम्ही एवढं मानापराने हासानी लग्न लावले आणि तुम्ही आम्हालाच खोट्यात पाडता काय मग चला